लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता संपताच राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे हे ॲक्शन मोडवरती आले असून खरीप हंगामपूर्व नियोजनाचा आढावा त्यांनी आज मंत्रालयात घेतला आहे. बी बियाणे, खते आदींची उपलब्धी 100% पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. बियाणे व खतांची चढ्या भावाने विक्री, कृत्रिम टंचाई याबाबत शेतकऱ्यांना थेट व्हॉट्सॲपवरून आता तक्रार करता येणार असून येत्या 24 तासात हा व्हॉट्सॲप नंबर जारी करण्याचे निर्देशही धनंजय मुंडे यांनी यावेळी दिले. बियाणे, खते उत्पादक कंपनी, डीलर, किरकोळ विक्रेते यांच्याकडील साठ्यांची माहिती देणारा डॅशबोर्ड तात्काळ कार्यान्वित करण्याचे आदेशही यावेळी कृषी विभागाला मुंडे यांनी दिले आहेत. चढ्या भावाने विक्री, कृत्रिम टंचाई, साठेबाजी, बोगस बियाणे याबाबत कारवाया न केल्यास कृषी अधिकाऱ्यांवर सक्तीच्या कारवाया केल्या जातील, असा इशाराही यावेळी बोलताना कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिला आहे.
आज कृषी विभागाची खरीप हंगामाच्या एकूणच आढावा घेण्याच्या संदर्भातली बैठक कृषी विभाग मंत्रालयामध्ये माझ्या दालनामध्ये या ठिकाणी झाली आणि आज या बैठकीमध्ये या खरीप हंगामामध्ये एकूण जे काही क्षेत्र मागच्या वेळेसपेक्षा 1,10,000 हेक्टर क्षेत्र वाढ झालेली आहे. एकूणच यावेळेसचा पावसाचा अंदाजसुद्धा 106%पेक्षा जास्त पाऊस पडेल असा आहे. म्हणजे साधारणतः अल नानोचा मागच्या वर्षी जो काय परिणाम दुष्काळाचा झाला तो परिणाम यावर्षी दिसून येत नाही, पाऊस चांगला पडेल. म्हणूनच यावेळेस शेतकऱ्यांना खरीपाची पिकं घेत असताना बियाण्याची उपलब्धता ही कुठलेही अधिकचे पैसे न लागता अतिशय सुलभतेने या ठिकाणी मिळावेत यासाठी आजची बैठक ही महत्त्वाची बैठक होती. आम्ही आज विभागाला या ठिकाणी निर्देश दिलेत की कुठल्याही शेतकऱ्याला या ठिकाणी अधिकच्या भावानं बियाणं हे कुठल्याही विक्रेत्याने विकलं नाही पाहिजे आणि ज्या शेतकऱ्याला जे बियाणं पाहिजे ते बियाणं त्या ठिकाणी त्याला उपलब्ध करून देणं हे कृषी विभागाची, त्याचबरोबर जेवढी काही या ठिकाणी आज मागणी वेगवेगळ्या पिकाच्या संदर्भात 18 लाख मेट्रिक टनाची आलेली आहे बियाण्याची, त्याच्या बरोबरीनं 24 लाख मेट्रिक टनाची उपलब्धता आज आपल्याकडं आहे. त्याच्यामध्ये 13 लाख मेट्रिक टन हे आत्तापर्यंत वितरित झालेलं आहे, 6 लाख इन ट्रान्झिट आहे. त्यामुळं कुठल्याही बियाण्याची कमतरता या ठिकाणी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पडणार नाही याची जबाबदारी कृषी विभागाने घेतलेली आहे. याचबरोबर एक नवीन आम्ही योजना व्हॉट्सअपच्या द्वारे तक्रारी घेण्याची सुद्धा आजच्या बैठकीमध्ये ठरवली. एक व्हॉट्सअप नंबर आम्ही लवकरच या ठिकाणी जाहीर करू. त्या व्हॉट्सअप नंबरवर जर कुठला डीलर, कुठला वितरक किंवा एखाद्या कंपनीच्या संदर्भात बियाणं न देणं किंवा बियाणं अधिकच्या भावानं विकणं अशा पद्धतीचे प्रकार जर काही घडत असतील तर त्या ठिकाणी त्या व्हॉट्सअप नंबरवर त्या शेतकऱ्यांनी जर तक्रार दिली तर त्याचं नाव गोपनीय ठेवून त्या तक्रारीची दखल तात्काळ हे कृषी विभाग घेईल. आणि अशा प्रकारे जर कोण विक्रेता, कोण डीलर जर अधिकचे भाव देऊन शेतकऱ्याचा छळ करत असेल तर कृषी विभाग त्यांच्यावरती कारवाई करायला सुद्धा कमी माग करणार नाही. आणि त्याचबरोबर ज्या काही शासकीय पातळीवरून कापूस सोयाबीन, मुख्यमंत्री कापूस सोयाबीन योजना असेल, केंद्र सरकारची बियाणं देण्याच्या संदर्भातली योजना असेल, या योजनेमधून ज्या शेतकऱ्यांना फक्त 40 रुपयामध्ये या ठिकाणी बियाणं मिळणार आहे अशा शेतकऱ्यांची जी संख्या आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा बियाणं देण्याच्या संदर्भात तालुका कृषी अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्येच त्या बियाणाचं लॉटरी पद्धतीनं काढून त्या ठिकाणी बियाणे दिलं गेलं पाहिजे, याच्या संदर्भातही आदेश दिलेत. आणि ज्या तालुक्यामध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या विभागामध्ये कृत्रिम या ठिकाणी बियाणीची तुटवडा या ठिकाणी निर्माण केला जातोय असं दिसतंय त्या ठिकाणी सुद्धा अधिकाऱ्यांना कारवाई करायला सांगण्याचे आम्ही निर्देश दिलेले आहेत. कारवाई त्या ठिकाणी होईल आणि जर अधिकारी कुठले कारवाई करायला कसूर करतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या शेतकरी भावांना की यावर्षी पाऊस अतिशय चांगला या ठिकाणी पडणार आहे. आता आपण पूर्णपणाने निवडणुकीच्या बाहेर आलोत तर आपण आपल्या शेतीकडे जर अतिशय अधिकचं लक्ष या ठिकाणी दिलं तर यावेळेस निश्चितच उत्पादनही चांगलं येईल आणि खात्री देतो की उत्पादन आलेल्या आपल्या पिकाला भावही चांगला मिळेल, हे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो.